नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना या संदर्भात माहिती पाहणार आहोत. ही योजना खास महिलांसाठी आहे. या योजनेमधनं 1 लाख रुपये ते 25 लाख रुपयांपर्यंत महिलांना स्टार्टअपसाठी आर्थिक सहकार्य केले जाते. योजना सुरू करण्यामागील मुख्य उद्देश म्हणजे महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपला निधी देणे, जेणेकरून महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपला चालना मिळेल आणि उत्पादनक्षम व्यवसाय वाढेल. ही योजना महिलांच्या स्टार्टअपला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व स्वतंत्र होण्यास मदत करते. सरकार आता महिला उद्योजकांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपला आर्थिक मदत करेल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत सर्व स्टार्टअप महिला उद्योजकांना ₹1 लाख पासून ते ₹25 लाख पर्यंत आर्थिक सहाय्य प्रदान केले जातील. म्हणजे ज्या महिलांचा स्टार्टअप आहे, व्यवसाय आहे, नव्याने सुरू केलेला व्यवसाय आहे, तर त्यासाठी सरकारकडनं आर्थिक मदत केली जाणार आहे. या योजनेसाठीची पात्रता आपण पाहूयात. महिला लाभार्थी महाराष्ट्राची रहिवासी असावी. स्टार्टअप DPIIT आणि MCMमध्ये नोंदणीकृत असावे. स्टार्टअपची नोंदणी महाराष्ट्रात झाली पाहिजे. महिला लाभार्थ्यांचा कंपनीत 51% हिस्सा असावा. महिला लाभार्थीचे स्टार्टअप एक वर्षापेक्षा जास्त वयाचे असावे. महिला लाभार्थी स्टार्टअपची वार्षिक उलाढाल 10 लाख ते 1 कोटी दरम्यान असावी. योजनेसाठीची आवश्यक कागदपत्रे पाहूयात. पिच डेक, MCM प्रमाणपत्र, DPIIT प्रमाणपत्र, लेखी परीक्षण अहवाल, कंपनी लोगो, संस्थापकाचा फोटो, उत्पादन किंवा सेवा फोटो, म्हणजे जे तुमचे प्रोडक्शन असेल किंवा प्रोडक्ट असतील किंवा सर्व्हिसेस असेल त्यांचा फोटो. स्वतः स्टार्टअप चालवणारी कोणतीही महिला उद्योजक ऑनलाईन अर्जाद्वारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत आर्थिक निधीसाठी अर्ज करू शकते. म्हणजे जी स्वतः त्याचा ओनर आहे किंवा स्टार्टअप चालवत आहे, तर तिने तो या योजनेसाठीचा अर्ज करायचा आहे. महाराष्ट्र राज्य इनोव्हेशन सोसायटी यावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेचा ऑनलाईन अर्ज. यासाठीचा ऑनलाईन अर्ज कुठे करायचा याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ऑनलाईन अर्जामध्ये खालील गोष्टी भरायच्या आहेत, जसं की स्टार्टअपचे नाव, महिला संस्थापक नाव, संस्थापक, ईमेल, श्रेणी निवड, मोबाईल नंबर, स्टार्टअपचा संघ आकार, सेक्टर, कंपनीचा प्रकार, स्टार्टअपची नोंदणी तारीख, DPIIT क्रमांक, कंपनीची वेबसाईट, पत्ता, जिल्हा, शहर, स्टार्टअपबद्दल वर्णन, स्टार्टअपनी जर काही समस्येला तोंड देत असेल तर त्याचे वर्णन, त्याचे जे उत्पादन असणार आहे तर त्याचे वर्णन, उलाढाल तपशील. तर यानंतर त्यात नमूद केलेली आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. भरलेल्या माहितीचे पूर्णपणे पूर्वावलोकन करा आणि नंतर अर्ज सबमिट करण्यासाठी सबमिट बटनावर क्लिक करा. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेच्या सबमिट केलेल्या अर्जाची विभागाच्या अधिकाऱ्यांकडून छाननी केली जाईल. शॉर्टलिस्टेड स्टार्टअपला संपूर्ण मूल्यांकनासाठी बोलवले जाईल. त्यानंतर निवडक स्टार्टअपला त्यांच्या बँक खात्यात आर्थिक सहाय्य वितरित केले जाईल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख 18 ऑगस्ट 2024 आहे. ही माहिती जास्तीत जास्त ज्या उद्योजक महिला आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जे त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब.